Baisaheb. नाही म्हणजे तात्या म्हणत्यात मोरल्या उन्हाळ्यात तुझं लगीन लावून देऊ म्हणून, पण मीच नाही म्हणतोय. मला नाही करायचं एवढ्या लवकर लगीन. इथं माझंच मला पोट भरता येईना अजून, त्यात बायकोला कशाला डोक्यावर आणू अजून. आत्ता <laughs> बायको म्हणजे काय डोक्यावरचं वजं वाटतं वय रे तुला सोपान्या? अरे बायको लय काळजी घेत असते नवऱ्याची, सेवा करती रात्रीच्या टायमाला नवऱ्याची, प्रेमाने जीव घालती. तुला नाही वाटतं का रात्रीच्या टायमाला बायकोने आपली सेवा करावी म्हणून? नाही बाईसाहेब, म्हणजे मला मला वाटतं लग्न करावं, पण मला लई भीती वाटते. आ, त्यात कसली आली भीती? बाई काय खाती का काय तुला? नाही तसं नाही, पण सोपानाला पुढं काय बोलावं काय समजेना. चलबिचल अवस्थेत तो तसाच भिंतीला टेकून बंगल्यासमोरच्या ओसरीतल्या झोपाळ्यात लाजत उभा राहिल्यावर बसलेल्या बाईसाहेब सोपानाकडे बघत नाकाला पदर लावत गालातल्या गालात हसत होत्या. नथ नीट करत त्यांनी अवतीभवती पाहिलं आणि हसत म्हणाल्या, काय बाई तरा तुझी सोपान्या, काल तर आठ फुटी साप पकडून कुरणात सोडला ना तू? हा, आणि तुला बाईची भीती वाटते होय र? <laughs> अव साप पकडणं सोपं असतं बाईसाहेब, पण बाई म्हणजे मग का बाईला पकडायला भीती वाटते का काय तुला? <laughs> बाईसाहेब असं म्हणाल्या तसा सोपान्या आणखीनच लाजला. त्याचे गोरे गाल गुलाबी झाले. नाजूक लालसर ओठांवरच्या कवळ्या मिशीत घाम तरळला. त्यानं त्याच्या सदऱ्याची कॉलर लाजत लाजत तोंडात पकडून तो ओसरीच्या पायऱ्या उतरून खाली आला. तसा बाईसाहेबांनी पुन्हा आवाज त्याला दिला, सोपान्या, ए अरे जरा तो नांगर ट्रॅक्टरला जोड आणि खालच्या वावरात नेऊन सोड बरं. म्हणावं बाईसाहेबांनी बोलावलंय. हा, आणि लक्ष्मी आणि सगुनीला पाठव इकडं, कांद्याची वखार मोकळी करायची. सोपान्यानं मान डोलावली आणि तो निघून गेला. तसा बाईसाहेबांनी हातातल्या मोबाईलकडे क्षणभर पाहिलं.
हसत हसत त्यांनी फोटो गॅलरी ओपन केली. भिंतीपाशी उभ्या असलेल्या सोपान्याचा त्यांनी फोटो काढला होता. सोपान्याच्या चेहऱ्यावरचं कवळं स्माईल पाहून बाईसाहेबांच्याही चेहऱ्यावरची कळी खुलली. तोच समोर पाटलांची स्कॉर्पिओ येऊन उभी राहिली. बाईसाहेबांनी पटकन सोपान्याचा फोटो डिलीट करत डोक्यावरचा पदर नीट केला. झोपाळ्यावरून उठून त्या आत निघून गेल्या. पाटलांसोबत आणखी दोन चार पुढारी आले होते. बाईसाहेबांनी किचनमध्ये त्यांच्या जेवणाची तयारी सुरू केली. तोच मागच्या दारातून मालती आणि बकुळा घरात आल्या. त्या बाईसाहेबांना मदत करू लागल्या. पाटलांचा ड्रायव्हर किचनमध्ये आला आणि म्हणाला, पाटलांनी डबा भरायला लावलाय, कारखान्यावर निघाल्यात. बाईसाहेबांनी होकार दिला. डबा भरून तयार झाला. बाईसाहेब बेडरूममध्ये गेल्या. आरशासमोर थांबत त्या स्वतःचं रसरशीत तारुण्य न्याहाळू लागल्या. लोण्यासारखा पांढरा शुभ्र मऊ चेहरा, मुलायम ओठ, भरगच्च बांधा, घट्ट बसलेला झंपर, अंगावर रुबाबदार पैठणी, गळ्यात पाच पन्नास तोळं सोनं. पाटील बेडरूमकडे येत असल्याचा आवाज येताच बाईसाहेबांनी स्वतःचाच ओठ चावत पदर थोडा बाजूला घेतला. गोऱ्यापान रसाळ छातीवर पाटलांचं लक्ष जावं असं त्यांना वाटत होतं. पण पाटील बेडरूममध्ये आले आणि बाईसाहेबांकडे दुर्लक्ष करत सरळ कपाटापाशी गेले. कपाटातल्या नोटांचे बंडल बॅगेमध्ये भरू लागले. ते पाहून बाईसाहेबांचा चेहरा पडला. तशा खट्टू आवाजात बाईसाहेब म्हणाल्या, हम्म, हल्ली पाटलांना आमच्याकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही. बघावं तवा कारखाना आणि पैशांचे बंडल. इकडं आम्हाला काय पाहिजे काय नको कसली ती फिकीरच नाही. नोटांचे बंडल मोजत पाटील म्हणाले, अव तुमच्या कपाटात नाही म्हणलं तरी पाच सहा लाख रुपयांची रोकड आहे.
Sample complete. Ready to continue?